Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पत्ताकोबीपासून अतिशय टेस्टी सॉफ्ट मस्त पराठे बनवणार आहोत. याला आपण पराठेसुद्धा म्हणू शकतो किंवा थालीपीठसुद्धा म्हणू शकतो. खूप मस्त असे हेल्दी पराठे आहे. एकदा जर तुम्ही हे बनवले तर तुम्हाला मुलांची फरमाईश राहील की मम्मी तुम्ही आणखी बनव म्हणून. 8 दिवसातून तुम्हाला 2-3दा तरी हे बनवावे लागेल. एवढे टेस्टी आणि टिफिनवरसुद्धा तुम्ही देऊ शकाल. खूप छान हे पराठे बनतात. मेन म्हणजे यामध्ये आपण तेलाचा वापर अजिबात करणार नाही. तेलाशिवाय आपण हे पराठे बनवणार आहोत, त्यामुळे अतिशय हेल्दी ही रेसिपी आहे. तर पराठे बनवण्यासाठी पत्ताकोबी घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आता छान कट करून घेऊ. तर कोबीनं खूप बारीक कट करायचं आहे, तरच आपले हे पराठे खूप छान वाटतात. अगदी बारीक करायचे. तर बघू शकता अशा प्रकारे छान कोबी मी आधी चाकूनी कट करून घेते आहे. नंतर आपण फ्रूट प्रोसेसरमध्ये जर केलं ना हे पत्ताकोबी बारीक तर अगदी व्यवस्थित होते. जर फूड प्रोसेसर नसेल तर चॉपरने कराल तरी चालेल, त्यांनीसुद्धा व्यवस्थितच होते. फक्त कोबी खूप बारीक पाहिजे तरच आपले पराठे मस्त होतात. तर बघू शकता अशा प्रकारे मी कोबी आधी चाकूनी कट करून घेतलेली आहे. तर या चॉपरमध्ये आपण टाकू. तर मी चॉपरनी पण दाखवते तुम्हाला आणि फ्रूट प्रोसेसरमध्ये तर अगदी व्यवस्थित होते. मी फूड प्रोसेसरमध्येच केलेले आहे. बघू शकता मस्त बारीक अशी कोबी इथे झालेली आहे. सिमला मिरची पण आपण यामध्ये टाकू शकतो, पण मी इथे सिमला मिरची नाही टाकली आहे, नुसते गाजर आणि पत्ताकोबीच इथे टाकलेली आहे. आणि मस्त अगदी टेस्टी हेल्दी असे पराठे होतात. नक्की तुम्ही करून बघा. तर बघा आता मी या पत्ताकोबीला ना पाणी सुटतं, तर पाणी आधी आपण काढून घेऊ आणि अगदी कोरडी करून घ्यायची आहे ही पत्ताकोबी. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालू, कॉर्नफ्लॉवर आणि बेसन घालू. तर जेवढं आपण कॉर्नफ्लॉवर घालू ना तेवढंच सेम बेसन घालू. दोन्हीचं प्रमाण इथे सारखंच ठेवायचं आहे. समजा 4 चमच कॉर्नफ्लॉवर टाकलं तर 4 चमच आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर आता आधी आपण टाकू. तर इथे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, काळी मिरची पावडर टाकलेली आहे, काळी मिरी पावडर, चवीनुसार थोडंसं मी तिखटसुद्धा टाकलेलं आहे, कारण हिरवी मिरची तर टाकलीच आहे आपण. जिरेपूड, धनेपूड आणि चवीनुसार मीठ घालू. वरून छान सांबार घालू. अगदी कमी साहित्यामध्ये हे थालीपीठ खूप छान होतात. थालीपीठही म्हणू शकतो किंवा पराठेसुद्धा म्हणू शकतो. तर बघा अगदी व्यवस्थित आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे.
आता इथे मी अद्रक लसूण पेस्ट घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे मला थोडं पीठ कमी वाटलं आहे, तर मी इथे परत बेसन घातलेलं आहे आणि थोडं कॉर्नफ्लॉवरसुद्धा घातलेलं आहे. आपण जेव्हा हे पीठ व्यवस्थित मिक्स करतो तेव्हा आपल्याला अंदाजच कळून येते. तर आपल्याला वाटेल तेव्हा आपण अगदी थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. जसं जसं लागेल आपल्याला तसं टाकायचं आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की दोन्हीचं प्रमाण सेम पाहिजे. कॉर्नफ्लॉवर जेवढं आहे तेवढंच बेसनसुद्धा टाकायचं आहे. तर बघा अशा प्रकारे छान बाइंडिंग झालेली आहे. जोपर्यंत हे व्यवस्थित गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे हे टाकायचं आहे. तर आपला इथे गोळा व्यवस्थित होत आहे, तर आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर किंवा बेसन टाकायची काही गरज नाही. तर बघा आता मी थोडी इथे कलरसाठी म्हणून हळद घातलेली आहे. नाही घातली तरी चालेल, पण हळदीने छान व्यवस्थित सुंदर दिसतात आणि टेस्ट पण छान येते, त्यामुळे मी इथे हळदीचा वापर केलेला आहे. हळद घालून परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि अशा प्रकारे हातावर असा गोळा घेऊ आणि तव्यावर छान, तवा गरम झालेला आहे, तव्यावर छान पसरवून घ्यायचा आहे. असे छान छोटे छोटे पराठे आपण करून घेऊ. मस्त असे हेल्दी हे पराठे आहेत. त्यामध्ये आपण अजिबात तेलाचा वापर करणार नाही, त्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चालेल. कोणी पेशंट असेल त्यांनासुद्धा हे पराठे आपण देऊ शकतो, कारण इथे तेल अजिबात इथे वापरलेलं नाही आणि मस्त असे सॉफ्ट होतात, सॉफ्ट कुरकुरीत क्रंची असे होतात मस्त. तर आपण नुसतेही खाल्ले तरी खूप छान वाटते आणि आपण सॉससोबत खाल्ले तरी चालेल. तर बघा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे मस्त आपले हे पराठे तयार झालेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे पराठे होतात. मुलांना टिफिनवर द्यायसाठी खूप छान ऑप्शन आहे. छान टेस्टी असे हे पराठे होतात. तेल जर तुम्हाला वाटत असेल टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, पण हे तेल न टाकतासुद्धा खूप छान वाटतात. तर बघा इथे आपले पराठे मस्त तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारे आपण बाकी पराठेसुद्धा करून घेऊ. आता हे पराठे आपण सर्व करू. बघा किती मस्त दिसायला दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आता या पराठ्यासोबत मस्त टोमॅटो सॉस घालू आणि छान गरमागरम हे कोबीचे पराठे एन्जॉय करू.